नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण शहरातील फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे सचिव श्री टी पी वाघमारे, प्रमुख अतिथी म्हणून सेवा निवृत्त शिक्षक श्री एस के सोनवणे, हबप श्री बाळकृष्ण शिवलीकर, श्रीमती नंदा वनवे उपस्थित आदी होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना श्री एस के सोनवणे म्हणाले की सृष्टीतील प्रत्येक सजीव निर्जीव गोष्टीतून आपल्याला ज्ञान प्राप्त होते, तर ते प्रत्येक गोष्ट आपले गुरुच आहे. पुढे बोलताना त्यांनी एकलव्याचे उदाहरण देऊन एक शिष्य कसा असावा हे सांगितले. या कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे सचिव श्री टी पी वाघमारे सह विद्यार्थी व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व शिक्षक वृंदांचा गुलाब पुष्प देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. गुरुपौर्णिमेच्या औचित्य साधून हबप श्री बाळकृष्ण शिवलीकर यांच्या मंदिरास रंगरंग रंग रंगोटी करण्यासाठी फिनिक्स इंग्लिश स्कूलच्या वतीने पाच हजार एक रुपये देणगी देण्यात आली. याप्रसंगी शिक्षिका श्रीमती गिरी एल एलचे Kale P S Katkar R R Chavan D D Dhawale S D Thodi P Wakade S S One way R V Waghmare S V आदी उपस्थित होते. धन्यवाद. अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.